नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या सर्वांच्या लाडक्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Asakasateam. आज आपण पिरामिडचं अजून एक रहस्याचं पान उलगडणार आहे. यामध्ये आपण बघणार आहे की पिरामिडचं construction म्हणजेच pyramid कसं बांधलं गेलं. चला तर मग थोडाही वेळ वाया न घालवता चालू करूया आजच्या आपल्या इंटरेस्टिंग व्हिडिओला. सुमारे 4000 वर्षांपर्यंत pyramid हे सर्वात उंच म्हणजे सुमारे 146.6 मीटर उंचीचे मनुष्यनिर्मित कला म्हणून ओळखली जात होती. pyramid बनवण्यासाठी एवढ्या जड दगडांचा वापर केला होता की या पिरामिडचे टोटल वजन 60 लाख टन एवढे सांगितले जाते. जर आपण आज पिरामिडसोबत आजची जगातील सर्वात उंच बिल्डिंग म्हणजेच बुर्ज खलिफाची तुलना केली तर तिचे वजन फक्त 5 लाख टन एवढेच आहे, जे की पिरामिडच्या तुलनेत खूपच कमी आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की एवढी अवाढव्य बिल्डिंग त्यावेळी बनवली कशी असेल बरं, कारण त्या काळात तर लोकांकडे क्रेन, बुलडोजर किंवा मोठमोठ्या मशीन्स असे काहीच नव्हते. एवढेच काय तर त्यावेळी या लोकांकडे वहनासाठी चाकेसुद्धा नव्हती, पण तरीही या लोकांनी एक असे मॉन्युमेंट बनवले जे आज सुद्धा अस्तित्वात आहे. एक अशी बिल्डिंग जी 4500 वर्षांपासून वाळवंटातील प्रचंड उष्णता, वारे, पाऊस, वादळ सगळे सहन करून अजूनही ताट उभी आहे. तुम्हाला माहीत आहे का, पिरामिडसाठी जे दगड वापरले गेले त्यांचे वजन जवळपास 2.5 टनांपासून ते 80 टनापर्यंत एवढे आहे आणि प्रत्येक दगडाला एवढ्या बारकाईने इक्वल कापले आहे जे की ते करायला त्या काळात कोणते प्रॉपर टूलसुद्धा नव्हते. आणि त्यानंतर या कापलेल्या दगडांना एकावर एक कसे ठेवले असेल बरं, जे की त्यावेळी चाकांचा सुद्धा शोध लागला नव्हता. आणि हे सगळं करून दाखवले त्यांनी फक्त 20 वर्षांच्या आत. हा संपूर्ण अजुबा नक्की कसा बनवला हे तर आपण बघूया, पण त्याआधी pyramid बनण्यामागे लोकांच्या काही गैरसमजुती आहेत ते पहिला क्लिअर करण्याचा प्रयत्न करूया. मूव्हीजमध्ये बऱ्याचदा दाखवले जात की या पिरामिड्सना बनवण्यासाठी गुलाम मजुरांचा वापर केला, ज्यांचे बॉस त्यांना हंटरने मारत. अशी समजूत बरेच वर्ष लोकांमध्ये राहिली, पण आज आपल्याला हे माहीत आहे की असे अजिबात नाही. जे लोक पिरामिड्स बनवण्यासाठी काम करत होते ते खूप स्किल्ड कारागीर होते. टोटल बघायला गेले तर 20 ते 30 हजार कारागीर लागले हे बनवण्यासाठी, जे 10-10 तासांच्या शिफ्टमध्ये काम करत होते. या नॅशनल प्रोजेक्टला पूर्ण करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या साहित्याचा विचार केला तर जवळपास 5.5 मिलियन टन लाईमस्टोन, 8,000 ton granite आणि 5 लाख टन मोर्टारचा वापर केला गेला.
यातील जास्तीत जास्त खडक हे शेजापाजारच्या ठिकाणाहून आणले होते. जास्ती करून हे इजिप्तच्या दक्षिणी देशांमधून म्हणजे 800 किलोमीटर अंतरावरून आणले होते. एवढ्या कठीण दगडांना कट कसे केले जायचे बरे? तर तेव्हा कटिंगसाठी कॉपर हा धातू सामान्यपणे वापरला जात असे. म्हणजे जे टूल्स बनत ते कॉपरपासून बनवलेले असत आणि जे अति कठीण दगड असायचे जसे की ग्रेनाइट, त्यांना तोडण्यासाठी डॉलराईटचा वापर केला जाई. दगड कट करायच्या त्यांच्या काही पद्धती या खूप युनिक होत्या. जसं की दगडांच्या मध्ये क्रॅक्स आणि फटींना शोधायचे आणि हातोड्याने त्याच्या आतमध्ये पाण्यात भिजवलेल्या लाकडी खुंटी ठोकायच्या. त्यानंतर जेव्हा त्या दगडामध्ये पाणी ओतले जाई तेव्हा त्या लाकडी खुंट्या पाण्याने भिजून फुगल्या जाईत आणि त्यामुळे तो दगड लवकर तुटला जाई. आता दगड कसे कट केले हे समजले, पण ते एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणापर्यंत कसे आणले जाई ते बघूया. त्यावेळी चाकांचा शोध लागला नव्हता, त्यामुळे ते गाडीमध्ये भरून नेण्याइतके सोपे तर नक्कीच नव्हते. तर यामागे एक खूप प्रशंसनीय सिद्धांत मांडला गेला की त्यांनी एका नदीमध्ये तरंगणारा तराफा बनवला, ज्यामुळे ते दगड एवढ्या दूर नदीमधून घेऊन येणे शक्य झाले. जेव्हा ते दगड pyramid पोहोचत तेव्हा ते एकावर एक ठेवण्यासाठी ते ओल्या मातीमध्ये स्लेजचा वापर करीत असत. हा एक खूप इंटरेस्टिंग सिद्धांत आहे जो अलीकडेच साल 2014 मध्ये एका स्टडीमध्ये समोर आला. याच्या स्टडीमध्ये या पेंटिंगची मदत मिळाली. ही पेंटिंग फेरो जेहुती होटेपच्या कब्रमध्ये कोरली गेली आहे. सुरुवातीला सर्वांना असे वाटले की या पेंटिंगमध्ये समोर जो हा माणूस मटक्याने जमिनीवर काहीतरी टाकताना दिसतोय ती त्या काळची काहीतरी प्रथा असेल. पण जेव्हा भौतिकशास्त्रज्ञ डॅनियल बॉन यांनी त्यांच्या टीमसोबत हा प्रयोग केला तेव्हा त्यांना समजले की वाळूमध्ये जर ठराविक प्रमाणात पाणी असेल तर जमीन आणि जमिनीवरून ओढली जाणाऱ्या गोष्टीमध्ये खूप कमी प्रमाणात फ्रिक्शन होते आणि जड वस्तूंना ओढायला सोपे जाते. बरं, आता तुम्ही म्हणाल हे एक वेळ ठीक आहे की दगडांना इकडून तिकडे ढकलत नेले असेल, पण विना मोठमोठ्या मशीन्स एवढे जड दगड एकमेकांवर कसे ठेवले असतील बरं? सांगते. साल 2015 मध्ये इंग्लिश आणि फ्रेंच आर्चिओलॉजिस्ट म्हणजेच पुरातत्वशास्त्रज्ञांनी आणि त्यांच्या टीमने एक 4500 वर्षांपूर्वींचा लाकडी रॅम्प खोदून काढला.
त्यामुळे बऱ्याच विद्वानांचे असे म्हणणे आले की त्यांनी एक असा रॅम्प बनवला असेल जो की पिरॅमिडच्या टोकापासून ते पायथ्यापर्यंत स्ट्रेट स्लोप असेल आणि त्यावरती दगडांना वर नेताना धक्का मारण्यासाठी त्यांनी लाकडाचे खांब उभे केले असतील. पुन्हा त्यांना मोठमोठ्या दोरांच्या सहाय्याने बांधून त्या लाकडी पोलच्या मदतीने हळूहळू वर नेले असेल. ही शक्यता भौतिकशास्त्रज्ञ जोसेफ वेस्ट यांनी मांडली. या व्यतिरिक्त अजून एक शक्यता सांगितली गेली की दगड वर नेण्यासाठी तराफाचा वापर केला असेल, कारण सेम अशीच सिस्टम हजारो वर्षांपूर्वी इजिप्तमध्ये वापरली जाई, त्याला शॅडूफ असे म्हणत. या दोन्ही शक्यता ऐकायला खूप इंटरेस्टिंग वाटतात, पण प्रॉब्लेम हा आहे की पिरॅमिड्स बनवण्याचा कालावधी आपल्याला माहीत आहे की तो 20 वर्षांच्या आत बनवला गेला. आता जर 20,000 लोक एक एक दगड अशा पद्धतीने ठेवत असतील तर प्रत्येक वर्षी दर 3 मिनिटाला एक दगड पिरॅमिडवर रचला गेला पाहिजे, जे की ऐकायला सुद्धा एक खूप अवघड टास्क वाटतो. आणि हेच कारण आहे मित्रांनो की आज सुद्धा पिरॅमिडच्या construction ची मिस्ट्री अजूनही पूर्णपणे सॉल्व्ह झालेली नाहीये. अजून एक गोष्ट, पिरॅमिडची जी बाहेरील बाजू होती ती पांढऱ्या लाईमस्टोनपासून बनवली गेली होती. त्यामुळे जेव्हा यावर सूर्यप्रकाश पडायचा तेव्हा ते पूर्णपणे पांढरे शुभ्र दिसत असतील. ही एकच अशी गोष्ट आहे की ती आता काळाच्या ओघात तापमानामुळे पडली आहे, पण खाफरेच्या पिरॅमिडवर मात्र टोकाला अजूनही ती थोड्या थोड्या प्रमाणात शिल्लक आहेच. बऱ्याच लोकांचे असेही म्हणणे आहे की pyramid हे मानवांनी नाही तर एलियन्सनी बनवले आहे. पण मला विचाराल तर हा एक आळशी लोकांचा सत्य न शोधता डायरेक्ट कन्क्लुजनवर जाण्याचा एक शॉर्टकट आहे, ज्याच्याकडे आपण लक्ष न दिलेलेच बरे. तर आजसाठी एवढेच मित्रांनो. तुम्हाला पिरॅमिडच्या माहितीचा पार्ट पहिला आणि दुसरा कसा वाटला? जर का आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत टाटा.